Good morning student, sit down. हे पहा, आज मी फळ्यावर काय लिहिलं आहे रे? ह्या म्हणी माहिती आहेत का रे तुम्हाला? हा, कोणा कोणाला येतात जरा सांगा पाहू. फक्त येणाऱ्यांनी हात वर करायचा आहे. श्रेयस सांग.
हात तशी माती.
ओके, तू सांग.
एका हाताने टाळी वाजत नाही.
Very good. हा, इकडे आशिया.
घरोघरी मातीच्या चुली.
हा, लास्ट हात वर केलाय तू, येते का तुला? हा, ठीक आहे. इकडे कोण सांगताय? ओके, कामापुरता मामा. अजून? ओके, ठीक आहे. आता फळ्यावर मी काय लिहिलेलं आहे? म्हणी पूर्ण करा. जसं रिकाम्या जागा आपण पूर्ण करतो की नाही, तर आता पहा, मी एखादं चित्र दाखवते तुम्हाला, त्यावरून तुम्हाला कोणती म्हण येते का सांगा मला. हे काय आहे चित्र, कशाचे आधी सांगा. हा, याच्यावरून म्हण येते तुम्हाला कोणती? सांगा, कोण सांगतंय? उभं राहा, उभं राहून सांगा, उभं राहून सांगा.
घोडा मैदान जवळ आहे.
घोडा मैदान जवळ आहे. Very good. आता हे चित्र कशाचं आहे रे? हा, ह्याच्यावरून म्हण.
कुत्रा.
एक जणाने हात वर करून बोलायचं. हा, सांग. ओके. हा, आता इथे हे कशाचं चित्र वाटतंय तुम्हाला? हा, यावरून कोण सांगतंय? सांग समर्थ.
बैल गेला आणि
उभं राहा.
बैल गेला आणि जुगार केला.
हा, बैलावरून आणखीन एक म्हण आहे, तू आधी सांगितलं होतास, लवकर सांग.
बैलावर
बैल हा शब्द येतो त्यामध्ये. आणखीन एक म्हण सांगा. आठवत नाहीये तुम्हाला? ठीक आहे. मग अशी यामध्ये लिहित असताना आपण प्राण्यांवरून आज लिहिणार आहोत बरं का. आता पहा, हा स्वानंदी उठ, हे तुझ्या हातात धर. पहिले उठ, ते नाव मुलाचं. हा, पहिली म्हण वाचा. हा, तू तिथेच ठेवून उभी राहा. हा, तू उठ. पुढचं चित्र घेऊन आपल्याकडे जे चित्र आहे त्यातलं एक एक चित्र घ्या आणि एक एक तिथं ठेवा. लवकर लवकर चला. हा हा, गुड. हा, उठ तू. तू कोणचं घेणार आहेस?
हा हा, तू चल दत्ता. हा, व्हेरी गुड. आता राहिले कोणतं रे? 2 नंबरचं राहिले ना? हा, स्वानंदी, तुझ्याकडे आहे का चित्र? तू लावलंय का बरं इथे? हा, ठीक आहे. आता पहा, हा, परत खाली बसा तुम्ही. एक एक जण एक एक घेऊन उठा. बरं, इथे तू उभी राहा, बाकीचे चला. हा, तू वाच बरं आता ते.
आयत्या बिळात नागोबा.
Very good. हा, नेक्स्ट. गायचं चित्र कोण घेते? हा, तू ठेव तिथे.
वासरात लंगडी गाय
शहाणी. हा, तुम्ही खाली बसा, ज्यांचं झालंय त्यांनी. हा, पुढचं चला. इथं कोण येतंय? ठेवायचं चित्र.
माकड हाती पोळी.
माकडाच्या.
माकडाच्या हाती पोळी.
हा, व्हेरी गुड. हा, उठ रे, तू चित्र ठेव. हा, स्वानंदी, तू वाचते आणि ठेवलेलं चित्र.
पाण्यात राहून मासा वैर करू.
माशाशी वैर करू नये. Very good. Datta, तू चाल.
सोन्याची नाव कुंपणा पलीकडे.
हा, तर पहा, त्या चित्राच्या साहाय्याने आपल्याला काय ओळखू आलं?
म्हणी.
म्हणी ओळखू आलं आहे की नाही? तर तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा असे आजूबाजूला सगळे चित्र दिलेले आहेत आणि इथं म्हण दिलेली आहे. तर आपल्याला ती काय करायची आहे?
पूर्ण करायची.
ती तिथे लिहायचं आहे. बरोबर आहे की नाही? हा, हे विद्यार्थी तुम्ही थोडेसे पुढे सरका. आहे तिथेच पुढे सरका आणि परत चला, पटकन पुढे सरका. हा, तर हे सांगा, आयत्या बिळात वासरात लंगडी. हा, नेक्स्ट. हा. तर अशा प्रकारे आपण त्या म्हणी काय केलेल्या आहेत? पूर्ण केलेल्या आहेत. तर तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा अशा आजूबाजूला चित्र आहेत, आहेत का? आणि त्या इकडे काय ठेवायचं आहे तुम्हाला? हा, इथं पुस्तकात पण तुमचे तुमचे चित्र ठेवा बरं समोर. श्रुती, तुझं पुस्तक त्यांना दे. स्वानंदी, सरक पुढे. हा, सरक ना पुढे तिकडे. कुठून उभी राहा इकडे. हा, जा तिथे. आता पहा, हे चित्र कशाचं आहे सांगा. बैलाचं. आता आपण सांगितलं की नाही त्याचं? आता कोणतं राहिलं पहा बरं त्याच्यामध्ये. हा, चला बसा आणि बनवा. हा, ठीक आहे, ओके. मग घरी करणार ना तुम्ही असं?